हॅलो, नमस्कार. मी माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस, जो की आहे ऑरेंज कलरचा. तर आम्ही आज पहाटे सकाळी चतुशृंगी देवी या ठिकाणी दर्शनासाठी जाणार आहोत. तर सकाळचे वाजलेले आहेत पावणे चार. तर आमचा असा प्लॅन आहे साडेचारपर्यंत आम्ही इथून निघणार आहोत. तर बघूया कसं कसं हो होईल. आणि या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला पूर्ण चतुशृंगी मातेच्या दर्शनाचं व्हिडिओ दाखवणार आहे. तर स्टे ट्यून, नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया या व्लॉगमध्ये. तर इथे बघू शकता अजून पहाटेही झालेली नाही आहे. सकाळचे जवळपास तीन चाळीस वाजलेले आहेत आणि हा माझ्या बाल्कनीतला व्ह्यू आहे. खूप जास्त अंधार आहे. तर बघूया कसं कसं आवरून आम्ही कसं कसं इथून निघतोय आता. ठीक आहे, नवीन एक्सपिरियन्स आहे आणि असा एक्सपिरियन्स सर्वांनीच घ्यायला हवा. आज जायचं होतं म्हणून खूप उत्सुकता होती, त्यामुळे जरा लवकरच उठली होती मी. तर भेटूया या पूर्ण व्लॉगमध्ये. स्टे ट्यून. इथे मी झालेली आहे रेडी. जवळपास सव्वा चार वाजलेले आहेत, साडेचारला निघण्याचा प्लॅन आहे. तर आता माझी राहिलेली आहे देवपूजा, मी तेवढी देवपूजा करून घेते आणि आम्ही सर्वजण निघतो. तर आज ऑरेंज कलर डे असल्यामुळे मी हा ही असं ऑरेंज कुर्ती घातलेली आहे. अजून बाहेर उजेडही झालेला नाही, खूप रात्र आहे, खूप अंधार आहे. तर जवळपास पावणे पाच झालेला आहेत, आम्ही आता निघतो आहोत.
एकदम काळी कुठं दिसते.
नवरात्र असल्यामुळं अर्थातच मंदिराला खूप छान असं डेकोरेशन केलेलं होतं. आणि पहाटे तुम्ही बघू शकता इथे खूप जास्त गर्दी होती. म्हणजे जवळपास आम्ही इथे पाचला पोहोचलो होतो, तरी पण इथे गर्दी आम्हाला दिसून आली. जेमतेम अशी गर्दी होतीच. हे आहे मंदिराचं एंट्रन्स. तर इथे आत्ताची सद्यस्थिती तुम्ही बघू शकता, खूप जास्त अशी खूप जास्त पाहण्यासाठी गर्दी नव्हती. म्हणजे आम्ही जाताना आम्हाला खूप जास्त अशी गर्दी दिसली. तर इथून आम्हाला थोडं वॉकिंग डिस्टन्सच्या पुढे गेल्यानंतर आम्हाला रांगा पाहायला मिळाल्या. तर म्हणजे तुम्ही ही गर्दी पाहून अंदाजा लावू शकता की लोकं इथे दोन ते तीन वाजता देखील आलेले असतील दर्शन करण्याकरता. तर आम्ही इथे पोचलो होतो आणि इथून अशा दर्शनाच्या रांगा सुरू झालेल्या होत्या.
हे भाविकांसाठी, भक्तांसाठी खूप छान अशी इथे उत्तम अशी सोय केलेली होती. तुम्हाला जर का नवरात्रीमध्ये जायचं असेल तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे सकाळच्या पहाटेच्या समयी तुम्ही इथे दर्शनासाठी येऊ शकता. इथे चुप चप्पलचं स्टँड देखील आतमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर असं पंडाल लावलेलं होतं जेणेकरून भाविकांना तर उन्हाचा तानाचा त्रास नाही होणार. तर आम्ही सकाळी आलो होतो म्हणून आम्हाला उन्हाची चुनचुन नाही भासली. तर इथे लेडीजसाठी वेगळी लाईन आणि जेंट्ससाठी वेगळी लाईन असं देखील केलेलं होतं. आणि मंदिराच्या गाभाऱ्यातून आम्हाला दर्शन पाहायला मिळालं. आम्ही ओटीचं सामान आणलं होतं ते देखील आम्हाला तिथे देवीला अर्पण करायला चान्स मिळाला. ही देवीची प्रतिमा अत्यंत सुरेख, अत्यंत सुबक अशी प्रतिमा आहे आणि खूप छान फील झालं, खूप छान पॉझिटिव्ह वाईब्स आले. आम्ही तिथे दर्शन घेतलं आणि बाहेर आलो तर बाहेर लक्ष्मी माताची मूर्ती देखील आहे. इथे तुम्ही शिदा ठेवण्यासाठी तुम्हाला इथे छान उत्तम अशी सोय केलेली आहे. तर इथे लक्ष्मी माताचं आम्ही दर्शन केलं आणि आम्ही परत निघालो. तर आमचा प्लॅन होता अजून एखादं मंदिराचं दर्शन करण्या करायचं होतं आम्हाला, पण आम्ही असा विचार केला की खाली जाऊन खूप सारे शॉप्स आम्हाला पाहायला मिळतील, तर आम्ही का नाही तिथे जाऊन काही गोष्टी एक्सप्लोअर करू. शॉपिंग म्हणजे लेडीज लोकांची सगळ्यात आवडती अशी गोष्ट आहे. तर मला म्हणजे खूप जास्त शॉपिंग आवडते. तर आता तुम्ही बघू शकता अजून अंधार, अजूनही अंधार तिथे पाहायला मिळेल. आणि आमचं दर्शन झाल्यानंतर आम्ही तिथे प्रसाद घेतला आणि खाली आलो. तर खाली आल्यानंतर देखील आम्हाला खूप उजेड पाहायला नाही मिळालेला. इथे तुम्ही बघू शकता हलकीशी पहाट झालेली होती, पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होता आणि रांगांची गर्दी वाढतच होती. तर हे आहे मुख्य मंदिर, मुख्य मंदिराचं एंट्रन्स, जे की बाहेरून असं दिसतं. हे आहे शॉपिंग, शॉपिंग स्ट्रीट किंवा आपण शॉपिंगची दुकानं पाहू म्हणू शकता. तर तिथून आम्ही खाली येऊन नंतर आम्ही शॉपिंगच्या गर्दीमध्ये घुसलो. अत्यंत कमी रेट रेंजमध्ये तुम्हाला इथे सामान पाहायला मिळेल. तर हळूहळू गर्दी वाढत होती. आम्हाला फील होत होतं तर की आम्ही बरं केलं की ज लवकर येऊन इथे दर्शन घेतलं. तर ही अशी तोरण, ही अशी कुर्तीज, छोटे छोटे सामान, हेअर क्लिप्स, छोटे छोटे शूज किंवा खूप साऱ्या गोष्टी इथे तुम्हाला एक्सप्लोअर करायला मिळतील. ही अशी गर्दी खूप जास्त वाढली होती.
इथे बघू शकता, आज नारंगी कलर असल्यामुळे खूप लोकांनी नारंगी कलर कलर परिधान केला होता. बाहेर आल्यानंतर फुटपाथवर आम्हाला एक फॅमिली पाहायला मिळाली. अक्षरशः फील झालं की असं देखील लोक राहतात. तर हा होता आमचा छोटासा पहाटेचा नवरात्रीचा चतुशृंगी मातेच्या दर्शनाचा ब्लॉग. कसा वाटला नक्की कळवा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन पुन्हा अशा एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.